नाव काय आहे तुझं?
प्रणित.
प्रणित, तू कितवीला आहे?
चौथी.
चौथीला. किती बोट आहेत?
दोन.
दोन. आणि मला नाक आहे का?
हा.
दाखव बरं मला नाक. हां. आणि तुझं गाव कुठलं आहे?
हा.
गाव? इंगळून ना. बरं. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Divyang : Dhyas & Vikas वर. तुम्हाला आज असं वाटेल की आत्ताच दिवाळी गेली आणि दिवाळीच्या काळामध्ये आपण माझे अनेक व्हिडिओ पाहिले. तर दिवाळीनिमित्त आपण प्रत्येकजण आपल्या मामाच्या गावी जातो किंवा आत्ता अगदी मामाच्या गावाचं एवढं विशेष कौतुक राहिलं नाही, परंतु आपण मुलांना काही शिकवण्यासाठी किंवा थोडं एक आयुष्यामध्ये बदल म्हणून आपण वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना किंवा तीर्थक्षेत्रांना भेट देत असतो. आज मी देखील माझी कन्या आणि सोबतच असणारी आजी, तर त्यांना घेऊन मी आज कुकडेश्वरला आलो होतो. आणि तिथेच कुकडेश्वरच्या बाजूलाच पाठीमागे हे पाहाल तुम्ही एक छानसं घर आहे आणि ह्या घरावरून तुमच्या लक्षात येईल की मी अगदी मावळ पट्ट्यामध्ये आहे. तर मित्र, हा जो मुलगा आहे तुम्ही जर निरखून पाहिलं तर याला थोडंसं दृष्टीमध्ये आपल्याला दोष दिसून येतो. अगदी आपण त्याला अंध असं म्हणणार नाही, परंतु तिरळेपणा जो आहे तो त्याच्यामध्ये अगदी सहजतेने दिसतो. जेव्हा मी त्याच्या पालकांशी किंवा त्याच्या नातेवाईकांशी चर्चा केली तर असं लक्षात आलं की हा मुलगा आदिवासी समाजाचा आहे आणि तो खेडेगावामध्ये शाळेमध्ये जातो. परंतु बऱ्याच आपल्या लोकांना माहीतच नसतं की आपल्या मुलामध्ये दिव्यांगत्व आहे. कारण आपण दिव्यांग म्हटलं की अगदी बोलीभाषेमध्ये अपंगत्व म्हणतो आणि कुणाचं लेकरू अपंग असणं हे त्या पालकांना पटणारं नसतं, त्यांच्या मनाला ते भाव थोडं कुठेतरी रुचणारं असतं. आणि म्हणूनच आपण सहजासहजी अशा लेकरांचा असा अपंग म्हणून उल्लेख करत नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या आजूबाजूला जर कुणाच्या डोळ्यामध्ये तिरळेपणा असेल किंवा ऐकायला थोडंसं कमी येत असेल किंवा काही मुलं अतिचंचल असतात किंवा काही अगदी शांत बसलेली असतात, म्हणजे सर्वसामान्य मुलांपेक्षा जर वेगळी मुलं दिसली तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करू शकता. कारण मी काही डॉक्टर नाही, त्यामुळे मी मुलांचा आजार जरी बरा करू शकलो नसलो तरी किमान त्या पालकांना आपलं मार्गदर्शन करणं हे आपलं काम आहे, हे मी एक विशेष शिक्षक म्हणून मला असं वाटतं. तर या मुलाच्या पालकांना मी थोडंसं काउन्सिलिंग करणार आहे की ज्याच्यातून त्याचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट मिळेल. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.